दादा, एक सांगा, तुम्हाला कुठल्या वयाच्या स्थितीमध्ये असताना रिअलाइज झालं की हे आपले नुसते वडील नाहीत, हे आपले गुरु सुद्धा आहेत?
मी इयत्ता सातवीमध्ये असताना ज्यावेळी माझी मुंज झाली त्यावेळी मला असं जाणवलं की ज्यावेळा गायत्रीचा जप सुरू केला तर असं जाणवलं की मला सुद्धा गुरु पाहिजेत. आणि बाकीचे भक्तमंडळी यायची आणि महाराजांच्या समोर बसायचे, दीक्षा घ्यायची. तर माझी सुद्धा आतून तीव्र इच्छा झाली की मला सुद्धा गुरु करून त्यांना घेतलं पाहिजे. आणि त्यांचं सगळं लीला मी पाहत होतो, त्यांचं जे प्रबोधन आहे ते मी ऐकत होतो. अगदी लहानपणापासून मला त्यांचा सहवास लाभला. तर मी महाराजांच्या समोर बसलो आणि मला दीक्षा द्या म्हणून मी त्यांना बोललो. तर त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि मला सांगितलं की तू सहा महिने गायत्रीचं पुरस्चरण कर आणि गायत्री झाल्यानंतर तुला सहा महिन्यानंतर मी दीक्षा देईन. तर बरोबर सहा महिन्यांनी मी त्यांच्यासमोर जाऊन परत बसलो आणि सांगितलं आता माझे सहा महिने पूर्ण झालेले आहेत. आणि त्या क्षणी मला त्यांनी गुरुदीक्षा दिलेली. आणि मला ते नेहमी सांगायचे की तुझा जन्म जो आहे हा खास विशिष्ट कारणासाठी झालेला आहे. लहान वय असल्यामुळे मला ते ऐकल्यानंतर बरं वाटायचं, परंतु कधी असं विचारलं नाही की ते विशिष्ट कारण कोणतं आहे. आणि हे असं बऱ्याच वेळा चालायचं. महाराजांना प्रत्येक वेळा कोणी बोललं ना की ते सांगायचे हा माझा मो मुलगा जो आहे हा मोठ्या लोकांच्याच बसणार आहे. आता ती मोठी लोकं कोण आहेत तर हे मला आज जाणवायला लागलं की मोठी लोकं कोण आहेत आणि त्यांनी त्यांचीच प्रतिछाया आपल्याला तयार केलेलं आहे हे नंतर जाणवलं. किंबहुना बऱ्याच वेळा अशा अनुभूती यायच्या की काही गोष्टी आपल्याकडून बोलल्या जायच्या, त्या घडायच्या, परंतु म्हणतो ना आपण की हे झाकली मूठ असावी. परमार्थामध्ये कधीही असं आपण ओपन होऊ नये, कारण करणारी जी शक्ती आहे ती वेगळी आहे. ती शक्ती ज्यावेळा आपण हे ओपन होतो त्यावेळेला लोकांना जाणवायला लागतं की यांच्याकडे काहीतरी आहे, मग लोकांचा ओघ सुरू होतो, तिथं शांतता तुमची नष्ट होते. आणि महाराज स्वतः सांगायचे की मला प्रसिद्धीची गरज नाही आहे, मी माझा मी स्वतःला प्रसिद्ध करून घेऊ शकतो, त्यामुळे इतरांच्या प्रसिद्धीची मला प्रसिद्धीची गरज नाही. आणि याची अनुभूतीसुद्धा मला आली. सन दोन हजार सात साली ज्यावेळेला दत्तजयंतीचा उत्सव झाला, उत्सव झाल्यानंतर मी वसंतगडहून पुण्याला आलो आणि संध्याकाळी सहाची वेळ होती, सहा सव्वा सहाची, त्यावेळेला मी बेडवरती टेकून बसलो होतो. क्षणभर माझे डोळे लागले आणि दृष्टांत असं झाला की महाराज आलेले आहेत आणि त्यांची प्रसादी भूमिका झाली. ज्यावेळी प्रसादी भूमिका व्हायची त्यावेळी ते असे हात हलवत यायचे, बाजूला अशी शिष्यमंडळी उभे आहेत, मीही असं उभा होतो. तर ते आले आणि माझ्यासमोर आले आणि हातावरती दोन गोष्टी ठेवल्या माझ्या.
आणि सगळ्यांच्याकडे पाहिलं आणि ते निघाले. तर मी पाठीमागे हात जोडून त्यांच्या उभा होतो की मनात भाव हा होता की आता दत्त जयंतीचा उत्सव झालेला आहे, हा मान्य करून घ्या. तर ते झटकन पाठीमागं वळून म्हणले, का रे म्हणे, फार साशंक आहेस तू. मी मान हलवली. ॲडव्हर्टाइजमेंट का दिलीस? आता ॲडव्हर्टाइजमेंट दिली तर त्याचं बिल घेऊ नकोस, पावती घेऊ नको, असं सांगितलं आणि गेले. झटकन जागा झालो. मी म्हणलं हे काय प्रकार आहे, असली कसलं स्वप्न पडलं का दृष्टांत झालं, काय कळालं नाही. आपण तर कुठे ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली नाहीये, मग हे हे काय घडलं असं? दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेला दुसरे महाराजांचे जे शिष्य प्राध्यापक अवसरे म्हणून आहेत कराडचे, त्यांचा फोन आला मला. ते संस्कृतचे प्राध्यापक होते. तर त्यांनी बोलता बोलता सांगितलं की आपण उत्सव छान झाला आणि कराडला जे लोकल न्यूज चॅनल आहे त्याच्यावरती आपण एक पट्टी दिलेली होती की वसंतगडला दत्त जयंतीचा उत्सव आहे, सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा, त्याचे दोनशे रुपये देणे आहे. तर त्यावेळी मला ते आठवलं बरोबर आणि त्यांना सांगितलं आता ते दोनशे रुपये त्यांना द्या, पण पावती घेऊ नका. म्हणजे इतकी बारीक गोष्ट सुद्धा तिथं रजिस्टर होते जी आपल्याला ज्ञात नसते, परंतु त्यांच्या तिथे. पण प्रसिद्धी हा जो प्रकार हा पहिल्यापासून ते प्रसिद्धीपासून पराम परान्मुख होते आणि तोच माझ्या बाबतीत मी काटेकोरपणे पाळला. कारण शेवटी आपण प्रपंची आहोत, आपली मुलं आहे, संसार आहे, हे सुद्धा पुढं घडलं पाहिजे. अध्यात्म तर करायचंच आहे, त्यासाठीच जन्म आहे, परंतु हे घडणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्या गोष्टी शक्यतो बाहेर कुठं आम्ही सांगत नव्हतो, कामाच्या ठिकाणी कधीच सांगत नव्हतो. या ज्या गोष्टी ह्या कर्मधर्म संयोगानं उघडकीस आता अलीकडच्या काळामध्ये आल्या आणि आता मला त्या पद्धतीने संकेत आले की हे आता उघडकीला आलेलं आहे, म्हणजे हे तुला कार्य पुढं चालवायचं आहे. आणि त्यामुळं आता ह्या भक्तांचं या ठिकाणी येणं होतं आणि त्यांना मार्गदर्शन होतं, हे सगळं करणारे ते आहेत. आम्ही फक्त या ठिकाणी खुर्चीवर बसलेलो असतो. असं हे कार्य सुरू झालेलं आहे. तुम्ही जर म्हणाल की हे तुम्हाला एक्झॅक्टली कधीपासून कळायला लागलं तर असं निश्चित सांगणं अवघड आहे, कारण लहानपणापासून अगदी अध्यात्मामध्येच आहोत आणि तो वारसा जो आहे तो पूर्वंपार आहे आणि हा याच जन्मीचा नाही, हा जन्म काय पहिला त्यांच्याबरोबर नाही, पाठीमागचे काही जन्म जे होते त्यांच्याबरोबरच होते. हे सगळे परंपरा असल्यामुळं हे एक करणं आहे आणि जीवनाचं उद्दिष्ट काय हे त्यांनी एकदा दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं आता आपण अगदी क्रिस्टल क्लिअर पुढं आहे की आपल्याला काय करायचं आहे. भविष्यामध्ये वसंतगड हे खूप मोठं क्षेत्र होणार आहे, तीर्थक्षेत्र होणार आहे, अगदी प्रति सोरटी सोमनाथ त्या ठिकाणी घडणार आहे. त्याची उभारणी कशी असेल, रचना कशी असेल हेही महाराजांनी सांगितलेलं आहे. परंतु ह्या सगळ्या घटना ज्या आहेत ह्या त्यांनी सांगितल्या की ह्या गुह्य ठेवायच्या आहेत, कुठं प्रकट करायच्या नाहीत, कारण खूप काही गोष्टी आहेत ज्या आम्ही प्रकट करत नाही.
परंतु वेळ आली की त्या त्या वेळेला ॲटोमॅटिकली लोकांच्यापर्यंत त्या घटना पोहोचणार आहेत आणि येणार आहेत. उद्देश फक्त हाच आहे की जगदोद्धार हे जे महाराजांचं कार्य आहे हे कार्य लोकांच्यापर्यंत पोहोचवावं. आणि खरं अध्यात्म आजच्या जगामध्ये मिळत नाही आहे. बरेचसे लोक आपण बघतो की लोकांच्या भावनांचा पिळवणूक म्हणून उपयोग उपयोग करतात. ते लोक अडचणीत असले की त्यांना लुटायचं. आम्ही कुणालाही कुठली कर्मकांड करा असं सांगत नाही कधी. जे जे येतील त्यांना त्यांच्या नशिबात असेल ती योग्य साधना त्यांना मिळत असते आणि त्या साधनेच्या ह्याच्यातूनच त्यांची कार्य घडतात. आणि काही कार्य जे आहे ते त्यांना योग्य मार्गदर्शन होऊन आणि आशीर्वादातून घडतात. हे त्यांचे आशीर्वाद आहेत सगळे आणि करून घेणारे ते आहेत. त्यामुळं इथं माणूस म्हणून आपलं कर्तव्य म्हटलं तर शून्य आहे, परंतु त्यांनी करून घ्यायचं जर ठरवलं तर ते काहीही करून घेऊ शकतात, कारण ते सर्व सत्ता त्यांच्याकडे आहे. आणि हा देहसुद्धा हा त्यांच्याच सेवेसाठी आहे. त्यामुळं त्यांचं कार्य घडावं हा एकमेव जीवनाचा उद्देश आहे आणि तेच कार्य पुढं चालू आहे आमचं. आणि बरेचसे भक्तमंडळी, शिष्यमंडळी या कार्याला जोडले गेलेत अलीकडच्या काळात. अनेकांना अनुभव आलेत. या ठिकाणी एकही भक्त असा आला नाही की त्याला काही अनुभव आलेला नाही. जे जी लोक या ठिकाणी अगदी सात सात महिने झोप न लागलेली लोक या ठिकाणी आले होते, पण इथून गेल्यानंतर त्या रात्री जे झोपले ते अडीच अडीच दिवस झोपलेले लोक. अशा अनुभूती त्यांना आलेल्या आहेत आणि हे सगळे देणारे अनुभूती ते आहेत. आपण फक्त माध्यम म्हणून त्यांच्या पुढे उभा आहोत आणि कार्य करण्यासाठी आपण उद्युक्त आहोत. हेच आहे.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.